नमस्ते.
नमस्ते.
किती बैल आहेत आज?
आपल्या बाकी दोन वीस बैल होते, सहा एक बैल
सहा बैल विकले, वीस बैल आहेत आता हल्ली. कुठली खरेदी होती?
नाही, आता बारा बारा बैल बाकी.
बारा बैल बाकी आहेत. कुठली खरेदी होती आजची?
आपली बाकी इकडे ना त्या तडोदाची.
आज केती या तळोदा आणि बाकी खेड्यापाड्यावरची तुमची खरेदी असते मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत ही लाल, हे लाल गोऱ्यांची किंमत काय?
हा, यांची पासष्ट हजार. हो, सहा सात आपला आहे.
पासष्ट हजार का? दात
गाड्या वगैरे चालू आहे.
गाडा वखरला चालू आहे, दाताला सहा सहा दात आहे.
सात हजार.
बघा मित्रांनो, गाडा वखर कंप्लीट आहेत. बघा एकदम छान आहे, छोट्या मापाची आहे पण छान छान गोरे आहेत मस्तपैकी. आणि माडवी
हे यांचे आपण सांगू राहिले पंच्याहत्तर आहे.
सांगायला पंच्याहत्तर हजार आणि द्यायला दाताला करदात आहे.
हो, करदातला आहे. मागू राहिले त्यांना साठ हजार मागू राहिले.
कितीला माग? साठ हजारला मागणी झालेली. बरं, तर साठ हजारला मागणी झालेली, गाडा वखर कंप्लीट आहे, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
कंप्लीट.
बघू शकता माडवीमध्ये चांगल्या क्वालिटीतली जोड आहे ही.
हे याचे एकशे पस्तीस हजार सांगू राहिले, काही चाळीस हजार,
चाळीस हजार आणि इकडच्या पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
बरं, आणि दाताला आहे, दाताला तो पूर्ण आहे आणि इकडचा जो आहे तो सहा दात आहे मित्रांनो.
हा, एक सहा हजार देतो पुरा आहे.
बघा या जोडीला दोन गिऱ्हाईक आहेत मात्र. या बाबांनी पण मागितले चाळीसला, हे आलेले. या बघा दात बघा, छोट्या मापाचे गोरे आहेत, चांगले आहेत, सहा सहा दाते आहेत, सहा सहा दाते आहेत.
जातच नाही.
चांगलं आहे, मस्त आहे, मापात आहे, म्हणजे छोट्या मापाचे आणि चांगले, कोणी पण आकलू शकतं त्यांना, एक सारखे आहेत. हम्म,
तुम्ही बोला ना काही.
हिची काय किंमत?
हे सस्य आहे.
किती?
यांचे सत्तर सांगायला
सत्तर सांगायला आणि द्यायला
देऊन टाकू अठ्ठावन्नला.
अठ्ठावन्न हजारला.
हो, मागितली गेली.
अठ्ठावन्न हजारला देऊन टाका मित्रांनो. बघा मागून राहिले का अठ्ठावन्नला?
अठ्ठावन्नला मागू राहिले ते.
बरं, अठ्ठावन्नला मागून राहिले.
गरीब वखराला बोली वखराला कपाशात ओकून घ्यायचं.
गाडा वखर कंप्लीट आहे आणि गरीब आहेत, संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. बघा जोड बघा, छान आहे.
वचके नाही काय नाही.
अठ्ठावन्नला मागू राहिले, एकसष्ट हजारला देऊन टाकू.
एकसष्ट हजारला का?
हो, फुल गॅरंटी आकलून पैसा.
बरं, फुल गॅरंटी, आकलून पैशाचा व्यवहार होणार आहे मित्रांनो. बघू शकता आपण, छान क्वालिटीतली जोड आहे
ये बी मारा यांच्या.
वखरीला म्हणतो मग पैसा द्या.
ही.
यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार का? दाताला कशी?
सरकार घातलाय.
कर्जातला आहे का?
हो, मागू राहिले त्यांना एक साठला.
बरं, मागून राहिले का हिला बाई? एकसठला मागून राहिले. बघा मित्रांनो, जोड चांगली आहे, माडवी जोड आहे आणि छान क्वालिटी आणि चालायची गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो ही.
गावरान बैल आहे, चालायची गॅरंटी. हे हे बी मागू राहिले बादशाहला.
हे पण बहात्तर हजारला का?
हो
बरं, आणि दातालाही कर्जातला आहे का?
हो, कडदातलाय.
बरं, हिची पण ते पण ते किती त्यांची
हो, ते बी गाडीला बांधलेले. हे बी आहे आपल्या पाशी. हो, त्यांचे पंच्याहत्तर सांगायला, पासष्टला देऊन टाकू.
सांगायला पंच्याहत्तर हजार, पासष्ट हजारला देऊन टाकणार आहे. दाताला ते पूर्ण आहे का?
पुरे झालेले.
पूर्ण झालेले आहेत. बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी आणि का कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
आज पहिले ना
सर्व माडवी जातीचे जोडे आणलेले आहेत आणि गोरे आणलेले आहेत.
गावरान माल आहे मामाचा सात
मग गावरान माल आहे ना, एकच नंबर आहे, सहा सहा जाती पण.
त्या मागायला होईल पण देवाला बोला.
बोला.
आगेल साठ पैसात करा म्हणतो देवाला बोला बोल.
साठ हजार.
पंचेचाळीस हजार का ते बुके
पटत का तुले?
बोला तू सांग.
हिरा आप्पा हिरा थांबा.
या द्या शेहेचाळीस हजार.
नाही, शेहेचाळीस फायनल नाहीत मध्ये पन्नास चार.
शेहेचाळीस केलेले आहेत मित्रांनो.
याले दादा याले पुरा अठ्ठेचाळीस चला चला.
नाही नाही, अठ्ठेचाळीस पन्नास बोलू काय करणार देशी देव्या को जुपानी बोली बाई माणूस आहे मावशी, पसू नको कुठे बिलटी पण पैसे नको.
सब नाही जुबान नाही. हा
माझं म्हणणं आहे.
नाही ते ना
आणि आपला गाव शिव नाही का आपण?
नाही, मी त्या भाऊ, हा ना, त्यामुळे मी त्या भाऊ बोलायला.
हा, असं नाही व्हावं. नाही आवडत मामना नावशी आज मी नाव आमना काय बोल तसं नाही व्हावं.
चल ना. अठ्ठेचाळीस हजार रुपये मागा तू भाऊ पाहिजे.
दोन मिनिटं एवढं साधा हाकील त्याच्या बदला नाही आपलं घर अंगण आहे उभे का रे भाऊ?
हा मग ते उपाधी ना याकीन बिलाडीन न्याळोत कोळे अंदर आहे तीन किलोमीटर राहत आणि
हा, बडा एकच जवळ आपण
पन्नास हजार मध्ये रे.
तीन किलोमीटर राहत
कोण म्हणा त्या पहिले
तो भाऊ नाही.
कितला मध्ये रे ना पन्नास.
विचारते बाबा, बाबा काय किंमत सांगी यांनी, काय किंमत सांगी?
एकाहत्तर हजार
एक्क्याण्णव हजार रुपये. अ, प- एका एकाहत्तर आणि पंच्याहत्तर कुठे बैल भेटत का?
नाही काय पाच पाच दादा हा नाही भेटतोच नाही.
अरे भटू भाऊ, एका बैल पंच्याऐंशी पन्नास मागतात एका पोरगी तुमचं पोरग मग ते एकले कोण ऐकायला होती लगेच.
त्याला मुले सांग राहिलो ना.
मग नाही एवढा गुडघा पण मी कुठे एक पाच नाही पंच्याण्णव पंच्याण्णव एक्क्याण्णव सांगणार.
बोलायला काय रे, बोला तू दे
नाही नाही ते नाही ना.
काही.
आहे देख, आई शंभर नोट शंभर मुळाची पाचशे नोट पाचशे मुळे ते म्हणून टाकला आता मुळाचं.
काय
ताज्या तुम्ही चौदा बातमी करा आपण.
त्यांनी खायनी जाणार घरात आणून खावा बाकी तर त्या रुपया बी नाही द्यावं, पेनी बी नाही दिली तरी बैल नाही द्या तुम्ही असे काहीच नाही.
बोला बाबा इकडे
बोला व्यवस्थित बोलल्या करल्या स्वतः. जोड पण चांगली आहे.
अरे म्हणजे सोड ये ना जाऊ पंच्याहत्तर दिले मग कसं मी एकाहत्तर बोललो हा कोण नाही ना पंच्याण्णव दिलं ना
दादा मावी देणार पंच्याऐंशी हजार रुपया. मावी देणार पंच्याऐंशी आहे देख, तुले पहिला आले तर आपण आहे करावं.
का बा मला बाजार मग बैल नाही का का
हो.
याला चारदा फोन करा
लाल बापू पाहिजे भाऊ, लाल बापू ना काय बापू ना बापेडा त्या त्या बापेडा यायला आलं तर आम्ही नाही बाप कसं आहे ते आपण बी घेत ना मग.
का भाऊ का भाऊ बाप बेटा ये मग आपण काय बाप बेटा त्याच
अरे वस्तू बी जे भटवो कोणी नाव ठेवणी भले ती खायला दे ना बैल बांधून द्या.
बरं बैल आपली जर काय व्हायला तर पैसे रुपये द्यावा नाही तो
हा मी जना आई मानेल.
लाल का बारीक पडा, दुसरा नवीन लिहितो.
बरोबर आहे म्हणून जाऊन जर येईल तो आज पण इला वेळ नाही आमची.
हा, चल ठोक.
पंच्याऐंशी हजार
चला, किरण सेठ झाला का व्यवहार?
हो झाला.
बरं, कितीमध्ये व्यवहार झाला?
ऐंशी हजार दिले.
ऐंशी हजारला दिले का?
हो.
चला, घेणार या इकडे,
या म्हणू या.
जा, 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 तुम्ही तुम्ही दोन्ही उभा राहा.
या इथे. ऐंशी हजार मध्ये व्यवहार झालेला आहे तुमचा. आला नाव सांगा दादा तुमचं.
तू नाव सांग.
हिरामन विठ्ठल पाटील.
हिरामन विठ्ठल पाटील, राहणार कुठलं?
खंडलाय. खंडलाय.
खंडलायचे आहेत का? जर ऐंशी हजार मध्ये.
घरचे माणसं आपल्याला.
बरं, उधार व्यवहार झाला का कॅश मध्ये?
हा
बरं, काय गॅरंटी दिली तुम्ही त्यांना?
मार्क्या पाहिजे सर्व गॅरंटी.
मारक्या पैशाचे आणि गाडी वखरची गाडी वखरची कंप्लीट अशी गॅरंटी दिलेली मित्रांनो.
हो. बढिया झाले. सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी.
बघू शकता, संपूर्ण गॅरंटी यांनी दिलेली आहे आणि व्यवहार ऐंशी हजारमध्ये झालेला आहे.
हॅलो.
शेतकऱ्यांनी खरेदी केलेली बघू शकता आपण. धुळे बाजारमध्ये किरण सेठ यांच्या दावणीतील जोड होती, ऐंशी हजारमध्ये व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
हा, व्यवहार कस काय?
हा, किरण सेठ यांचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
एकदम चांगला आहे. आत्ताच नाही, पहिल्यापासूनच चांगला आहे.
बरं, पहिल्यापासून तुम्ही त्यांच्याकडून जोड्या वगैरे घेत असतात आणि व्यवहार तुम्हाला आवडलेला आहे त्यांचावाला, तर व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
हा. आवडलेला आहे का?
बघू शकता आपण, अ, खिल्लारमध्ये जोड होती, चांगल्या क्वालिटीतली जोड होती आणि मारक्या पैशाचे आणि अ, दिलेले त्यांनी जोड.
गावरान गेलं ते. आला बैल आला देऊन दे पैसा.
ऐकले बैल बैल दिदी, बैल दिदी, बैल दिदी, तू बाकी काहीच बोलू नको आधी.
नाही ना, नाही आज नाही राहत ना, आज नाही राहत पैसा, नाही राहत म्हणा, नाही राहत पैसा.
अरोला.
अरे नाही नाही ना कमला का भाऊ, नाही अरे नाही ना, नाही पुरवत.
फिर
अरे नाही पुरवत, नाही पुरवत ना. आणि ते बैल बिले घेऊ तर बदर तर अहो बैल रे अहो पोरं हात लागलं बैल, पोरा बी हात बैल तोडायला काही जाई नाही वर आता बैल. नाही रे भाऊ, अरे बैल दादा, आणि तुझ्याकडे बैल तुझ्याकडे आहे ना, आणि मला नाव हो पंचावन्न आपण मला बैल राहू दे, तुझं लागलं तर अय दिले रे, दिले रे पंचावन्न बरं का, पंचावन्न आपण लागलं पोळ्यानंतर मला पंचावन्न आपण पावती बैल येतो.
तू पाहिजे तू पाहिजे पंधरा दिन तू आको बेले हो तू पाहिजे वाय तो त्या बैल तू पाहिजे तिन्ही जोड्या
काय म्हणा पंचावन्न आपण तुला पोळ्या पोळ्यानंतर मला लगेच लागलं तर
हो जाऊ दे बाकी.
नाही नाही नाही, आईला मग तू आधी चौदा जर करची तर मग नाही होत. मग तो दादा नोकरा दिलाय तुला बदली काय लागलं तर जाय मला पहिले नोकर काही नोकरा जाय.
ते ना सांगले तू ऐकले बैल होती म्हणून आधी नाही केली तू ऐकली हा करीन भेट होते बस हा करीन भेट होते.
नाही नाही नाही, अरे आज देवा नाही पण नाही राहणार का माझे.